ते म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल दुःखद निधन झालं. त्यानिमित्त आज आपण सगळे इथं जमलो आहे. माझा दादांसोबत संवाद म्हणजे दादांसोबत भेटण्याची वेळ ही पुण्यात आलेली, तेव्हा मी आमचे जवळचे मित्र लचित पारनेक यांच्या घरी दादा उद्घाटनाला आले होते, तेव्हा दादांना भेटलो होतो. तर त्यातला एक मी तुम्हाला एक इन्सिडंट सांगतो. तो म्हणजे असा की दादांनी अख्ख्या घरांची पाहणी केली आणि पाहणी करत असताना त्यांनी इंजिनियर कुठं गडबड करतो हे त्यांच्या लक्षात आलं. म्हणजे एक देखणं नेतृत्व, म्हणजे तुम्ही म्हणू शकता बारक्यातून बारक्या गोष्टीवर लक्ष ठेवणारं नेतृत्व म्हणजे अजितदादा पवार. त्यांनी दरवाजाच्या, आपण जे दरवाजाला बिजागिरा लावतो, त्या बिजागिरामध्ये एक नट असतो, नट, छोटा स्क्रू, तो डुप्लिकेट वापरला होता आणि तो अजितदादांनी पकडला होता आणि इंजिनियरला बोलून दाखवला होता की हा डुप्लिकेट आहे. म्हणजे एवढं बारकाईने लक्ष ठेवणारं नेतृत्व आज महाराष्ट्रातून आपण घालवलं आहे, ते आपल्यासाठी खूप अत्यंत दुःखद गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि महाराष्ट्रात परत असा दमदार नेता होईल याची मला पण अपेक्षा नाही, कारण की अजितदादा पवार हे असे होते की यांनी कधी जातीचं राजकारण केलं नाही, कधी कुठल्या समाजावर कधी व्यक्तिमत्व केलं नाही. अजितदादांचं असं होतं की रोखठोक काम होतं, जे त्यांना करायचं म्हणजे ते करायचं, असं हे अजितदादाचं नेतृत्व होतं आणि महाराष्ट्रासाठी सक्षम नेतृत्व होतं, जे की आज आपल्यातून गेलं आहे. त्यांना मी भावपूर्वक श्रद्धांजली देतो आणि माझे
त्याचा जन्म काटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी झाला. जवळजवळ त्यांचा राजकीय प्रवास तिथूनच सुरुवात झाली. त्या राजकीय प्रवासाला माळेगाव सहकारी कारखान्याचे संचालक ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असा दादांचा प्रवास आणि पूर्ण वेळ सहा वेळा मुख्यमंत्री होण्याचा बहुमान दादाकडे होता आणि तो त्यांच्यासोबतच गेला. मुंबईवरून उड्डाण घेतलेलं विमान बारामतीत येऊन ते धडकलं. त्याच्या मागे अनेक कारणे असतील, तांत्रिक बिघाड असेल, हवामानाचा अंदाज असेल, ह्या साऱ्या गोष्टी किंतु परंतुच्या आहेत. पण याच्यातून एक अधोरेखित होते, काळ आल्यानंतर वेळ कोणाच्या हातची राहत नाही. काळ आल्यानंतर त्या काळाची झडप माणसावरती घातलीच जाते आणि नियतीने ठरवलेलं जे आयुष्य असते ते तिथं संपते आणि त्या संपलेल्या आयुष्याच्या उरतात त्या फक्त आठवणी आणि आठवणीत नेहमी दादा जिवंत राहतील. दादांचा सहवास मला एकदा मुंबईला शिवाभाऊ मोहोळ यांच्या नेतृत्वात 2004ला बैठकीदरम्यान आला. 2 मिनटं दादांसोबत बोलण्याचा योग, हितगुज करण्याचा योग आला. फार प्रेमळ, वरून दिसणारे कणखर दादा, फार आतून प्रेमळ आणि विचारवंत होते. शिवशाहू फुले आंबेडकर विचाराचा, पुरोगामी विचाराचा वारसा घेऊन चालत असलेला महाराष्ट्र चालवण्यासाठी अर्थमंत्री म्हणून काम केलं, ऊर्जामंत्री म्हणून काम केलं, पाटबंधारे मंत्री म्हणून काम केलं. या शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी अहोरात्र काम करणारा एक धडाडीचा, शिस्तप्रिय आणि वेळेला महत्त्व देणारा, सूर्योदयाच्या अगोदर ज्यांचं काम चालू व्हायचं आपल्या सभागृहातून, आपल्या कार्यालयातून, आपल्या घरातून, असं नेतृत्व आज आपण गमावलं. खरोखर चिरकाळ टिकणारा विषय हा माणसाच्या कार्याचा जो आलेख असते, जो अनुभव असते किंवा जी पावती असते, हे सर्व टिकणारी, चिरकाळ टिकणारी हीच गोष्ट आहे. जीवनामध्ये याच्यातून आपल्याला शिकायला एवढंच भेटणार आहे, जीवनामध्ये चांगले कार्य आणि चांगले विचार ठेवण्याची आपण प्रत्येकाने या ठिकाणी वेळेवर, वेळेला महत्त्व देण्याची या ठिकाणी प्रत्येकाने प्रयत्न करावा. त्या प्रकारे आपण वागणूक ठेवावी स्वतःची, असंच या ठिकाणी आपल्याला वाटते. आणि या आभाळा एवढ्या नेतृत्वाला आपण खरोखर आज मुकलो. दादांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या फुंडकर परिवाराच्या वतीने, बेलखेड गावाच्या वतीने, समस्त शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, मराठा महासंघाच्या वतीने, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौक, दरबार मळी, सर्व या ठिकाणी असलेला परिसर, या परिसराच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अर्पण करतो, त्यांना नमन करतो. या दुःखात पवार कुटुंबाला सावरण्याची परमेश्वर शक्ती देवो, हेच या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात एक अतिशय भयभीत राजकारणाचं वातावरण, अतिशय खुल्या मनाचं आणि दिलखुलास व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रामधून काल सकाळी 8, 8:30च्या दरम्यान अतिशय भयानक घटना विमानाची घडून त्यात माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे त्यामध्ये विमानामध्ये असताना, विमान खाली लँड होत असताना त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्यासोबत जे पाच व्यक्ती होते त्यांचासुद्धा त्यामध्ये मृत्यू झाला. अतिशय दुःखद घटना आहे. महाराष्ट्रामधील प्रत्येक जनतेला कळल्यानंतर अतिशय धक्कादायक वातावरण प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये काल असा माणूस आपल्या जनसामान्यातून निघून गेला की आज तो विरोधक असो की कोणी असो, काल प्रत्येकाच्या स्टेटसवर, प्रत्येकाच्या मोबाईलवर आणि प्रत्येकाच्या ग्रुपवर हा काल अजितदादाचा हा दुखवटा असा महाराष्ट्रामध्ये साजरा केला गेला. अतिशय काल पण तेच वातावरण होतं, आज पण ते वातावरण आहे आणि उद्या पण ते राहणार आहे. कारण माणसाचं कार्यच तसं होतं. अजितदादा हे प्रखर व्यक्तिमत्व, हे असं व्यक्तिमत्व होतं की एक राजकारणाचा अभ्यासू व्यक्तिमत्व महाराष्ट्रामधून निघून गेलं. अतिशय सहा वेळा त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत उपमुख्यमंत्रीपद भोगलेलं होतं, अर्थमंत्रीपद भोगलेले होते. अनेक राजकीय पक्षांचे, राजकीय मोठ्या पक्षांचे, संघटनेचे, बँकांचे, ऊस कारखान्यांचे अनेक पदं त्यांच्याकडे होते आणि त्यातूनच उभारून एक राष्ट्रवादी नवीन निर्माण करून महायुतीच्या सोबत आता सत्ता स्थापनेकरता या प्रचारादरम्यान जिल्हा परिषदेच्या या घटनेत त्यांचा अतिशय धावपळीचं होतं. सकाळी म्हणजे अजितदादा जर पाहिलं तर सकाळी 5 वाजता उठून तर रात्री 9-10 वाजेपर्यंत फक्त झोप्यापुरतंच अजितदादा आराम करत असायचे, नाही तर या महाराष्ट्रातील जनसामान्यासाठी, गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्वांसाठी लढणारं एक व्यक्तिमत्व आपल्यामधून निघून गेला. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठं एक दुःखाचं वातावरण पसरलेलं आहे. असं जो आला त्याला एक दिवस जावंच लागेल, पण महाराष्ट्रामध्ये काहीतरी अशी अजितदादा कीर्ती करून गेले की आज त्यांचा दुखवटा अख्खा महाराष्ट्र साजरा करत आहे. तरी या ठिकाणी आपण सर्व बेलखेडवासी, सर्वपक्षीय आणि सर्व नागरिकांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम दादांचा ठेवलेला आहे. तरी मी नरेंद्र आबा यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी.
अजित दादा अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.